ऑटो इम्युन ब्लिस्टरिंग डिझीज म्हणजे ही संस्था स्थापन करायची कल्पना सुरतवाल्यांच्या मनात येणं एक अभिनव कल्पना आहे. आणि जसं डॉक्टर मुतालिक आणि वर्तकांनी सांगितलं की या रोगांनी जे सफर होतात त्यांचं दुःख त्यांच्याशिवाय दुसरं कोणी जाणू शकत नाही, असह्य होऊन जातं त्यांचं जगणं. आमच्या या दीर्घ प्रदीर्घ काळात आदिवासींमध्ये काही केसेस आम्ही बघितल्या होत्या. त्यावेळेला अर्थात एवढं काही माहिती नव्हती फारशी. स्टिरॉइड्स वापरले आम्ही आणि जंक्शन व्हायलेट वापरायचं त्याच्यावरती लावायला, तेवढंच एक होप फॉर the best असं अशा प्रकारे. तर पण अशी संस्था दुर्दैवाने जयश्री त्यांचा मृत्यू झाला, आता तो दुसऱ्या कारणाने झाला, पण त्यांच्या स्मरणार्थ एवढं मोठं जनजागृतीचं काम या संस्थेमार्फत आपण करता, याला आमच्या खरोखरच शुभेच्छा आहे. गोंधन पुरस्कार वगैरे मिळणार याची काही अपेक्षा नव्हती, आम्ही त्याला योग्य आहे की नाही मलाही माहिती नाही, पण कुष्ठरोग्यांशी संबंध फार जवळून आला होता आम्हाला. तेव्हा बाबांनी 1949 साली जे काम सुरू केलं, अतिशय जवळच्या नातेवाईकांनी कुष्ठरोग झाल्यावर त्याला घराच्या बाहेर नाही गावाच्या बाहेर काढलं. आणि मग ते बाबांनी जेव्हा महारोगी सेवा समितीची स्थापना केली, हळूहळू 6 पेशंटपासून सुरुवात होऊन तिथे 2,500 पेशंट पूर्ण भारतातले, आणि ते सगळे एका कुटुंबासारखे बाबांनी वाढवले. बाबांच्या कामाचं महत्त्व एवढ्यासाठी होतं की हे जे भीक मागणारे कुष्ठरोगी होते, कारण त्यांना समाज ॲक्सेप्टच करत नव्हता. मदर थेरेसाचं काम पण मोठं होतं, तिचे सगळे होम्स आहेत ती रस्त्यावर असे उचलायचे आणि आपल्या होम्समध्ये ठेवायचे, चांगलं खायला प्यायला कपडे दिले. याच्या व्यतिरिक्त फारसा त्यांचा पेशंटशी संबंध येत नव्हता. पण नुसतंच जेवण आणि कपडे घातले तर माणसाच्या जीवनामध्ये काही आनंद येत नाही. बाबांच्या ते लक्षात आलं, त्यांनी त्यांच्यातलं स्वाभिमान जागृत व्हावा म्हणून त्या भीक मागणाऱ्या सगळ्या कुष्ठरोग्यांना त्यांनी काहीतरी कामाला जगण्या काहीतरी ट्रेनिंग देऊन जेवढं शक्य आहे तेवढं, कमर्शियली व्हायबल नसेल पण तुम्ही निर्मितीचा आनंद घ्या. आणि बाबांची काम करण्याची पद्धत अशी होती, अर्थात ती त्यांनी गांधीजीपासूनच प्रेरणा घेतली की आम्ही काय करू शकणार. नॉर्मली ते म्हणणार की माझ्या हाताला बोटं नाहीत, पायाला बोटं नाहीत, जखमा झाल्या आहेत.
तर आम्ही कुठलं काम करू शकणार? पण बाबांनी त्यांना काम करायला जेव्हा प्रेरणा द्यायची असं ठरवलं तेव्हा ते स्वतः कामावर हजर होऊन पहिली कुदळ किंवा पावडं असेल ते हातात घेऊन कामाची सुरुवात करायची. आणि बाबा ज्यांनी आपल्याला आश्रय दिला आहे, आपल्या संस्थेत भरती केलं आहे, ते स्वतः आपल्यासाठी काम करतात आहे म्हटल्यावर ते आपल्या तुटक्या फुटक्या हाताने ते कुदळ पावडं हातात घेऊन जेवढं शक्य आहे तेवढं काम करायला लागले. पहिल्यांदा विहीर खोदली, म्हणजे पाण्याची गरज असते माणसांना, मग विहीर खोदली. उशीर लागला, हरकत नाही, पण त्यांना त्याचं समाधान मिळालं. पाणी लागल्यावर बाबांनी त्यांना त्या गोडाचं जेवण दिलं होतं की तुमच्या कष्टाने, तुमच्या घामामुळे आज आपल्या संस्थेत पाणी आलं. अशा प्रकारे ज्यांना अजिबातच बोटं नव्हती त्या काळात असे काही लोक होते, त्यामुळे आम्ही काय करू शकणार? तर थोडीशी शेती सुरू केली. मग पाणी जे विहिरीचं पाणी लागलं ते बाहेर फेकतो आपण, खोल खोल करताना रोज पाणी बाहेर राहतो, त्याच्यावर शेती सुरू केली. शेतीत जेव्हा फळं फुलं लागायला लागले तर पक्षी येऊन ते खायला लागतात. तर असे लोक जे अजिबातच काही त्यांना हाताला आणि पायाला बोटं होते ते पक्षाला हाकलायला तोंडाने आवाज करू शकत होते, मग त्यांचाही वेळ चांगला जायचा आणि धान्य वाचायचं. असं प्रत्येकाला त्यांनी बाबांनी असं निर्मितीचा असा आनंद दिला. म्हणजे कारण हा एक बेसिक फरक होता बाबांच्या आणि इतरांच्या. थोडीशी कॉन्ट्रोवर्सी होती की तुम्ही अशा सगळ्या हँडिकॅप लोकांकडून कामं करून घेता. काही लोकांचे जसं जे मानवाधिकार लोकांचे थोडंसं ऑब्जेक्शन होतं. ते बाबांचं एक वाक्य होतं, let them lose their limbs but not the self respect, असं. तर ते त्याच्यातून त्यांनी खरोखरच अशी खूप मोठं आनंदवन हे जगप्रसिद्ध निर्माण केलं. त्यात अनेक उद्योग छोटे छोटे होते पण अनेक प्रकारचे उद्योग, आणि मग त्यांनी इतर हँडिकॅप त्यांना जोडले आणि अशा प्रकारे आनंदवन आज ज्याला परवाच 9 फेब्रुवारीला 75 वर्ष पूर्ण झाली. एखादी संस्था इतके वर्ष चालावी, दुसरी पिढी विकास आमटे आणि भारती आमटे त्यांची मुलं, तसं करून आनंदवनचा तो सगळा भार उचलून आज ते चांगल्या पद्धतीने चांगलं चालू आहे. आणि मग आम्ही तिकडे गेलो बाबांच्या प्रेरणेने. भामरागडला त्यांनी पिकनिकमधून सुरू झाला ते सगळ्यांना माहितीच आहे ते, काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. तर पिकनिकमध्ये पिकनिक म्हणून नेलं आणि मग ते आदिवासींचे जीवन दाखवलं. तर पुस्तकात वाचतो आपण कंदमुळं आणि शिकारीवर जगतात, नंतर विसरून जातो. बाबांचं कसं असेल त्यांची व्हिजन बघा, कल्पनाशक्ती, की आनंदवनात तर सगळेच त्यांनी सो कॉल्ड डिफरंटली एबल ज्याला म्हणतो आपण दिव्यांग, यांचं इंटिग्रेशन करून काम चालूच होतं. पण हे आदिवासींचं काही करावं यांच्या मनात असलं पाहिजे. तर म्हणून ते 1970 साली, म्हणजे आता 55 वर्ष झाले, आमची MBBSची परीक्षा झाली होती म्हणून ते घेऊन गेले. रस्ते नव्हते, बरेच नद्या नाले क्रॉस करून डिसेंबरच्या महिन्यात आम्ही गेलो आणि खूप चांगलं वाटलं. म्हणजे इतकं घनदाट जंगल आणि 7 नद्या, त्या विचारू नका, तसं कधी पाहायला मिळत नाही इतर ठिकाणी. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ते त्याला आलेच तर आपण बघूया एरिया, असं कॅज्युअली, तर पहिल्या गावात घेऊन गेले. गाडीचा आवाज, धूळ, त्यातून कपडे आणि स्वेटर घातलेले माणसं खाली उतरले. तर सगळं गाव असं बाहेर आलं आपल्या आपल्या झोपड्यातून, बायका, माणसं, मुलं. आणि ते जसं जंगली जनावरं घाबरतात तसे आम्हाला पाहून घाबरले. याचं खूप असं आमच्यासाठी खूप असं एक नवीन होतं, कारण आम्ही आदिवासी, आपल्या कुष्ठरोगी, अंध अपंगांचं दुःख इतक्या जवळून बघितलेलं, का त्यांना काहीतरी व्यंग होतं, समाजाने त्यांना वाईट टाकलं होतं. इथे तर काही असं काही रोग नव्हता, मग तरी माणसांबद्दल, शिकलेल्या माणसाबद्दल का भीती असावी असं. आणि मग आणखी दुसऱ्या गावात गेलो, लोकं पळून जायची. तर ते कोणाला सो कॉल्ड सिव्हिलाइज माणसाची बोलायची इच्छा नव्हती त्यांची. एक ऑब्व्हियस फरक हे होता की ते आमच्या अंगावर डिसेंबर महिना असल्यामुळे सगळे स्वेटर, शाली आणि ते दिगंबर होते. हा एक मुख्य फरक हा होता. ते कदाचित त्यांना लाज वाटत असेल, कदाचित त्यांना वाईट अनुभव आला असेल शिकलेल्या माणसाचा, हे कारणं माहिती नव्हते, पण ते पळून गेले ही फॅक्ट होती. म्हणजे जंगली जनावरं माणसाला बघून. आणि मग तो निर्णय झाला तिथे काम करायचा. बाबा म्हणाले यांच्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्ही म्हातारपणी हे काम करण्यापेक्षा मी तरुण आहे, 22 वर्षाचा होतो, तुम्ही सुरू कराल तर मी ते जबाबदारी घ्यायला तयार आहे. असं ते हेमलकसाची सुरुवात अशी ड्रामॅटिक आहे. <laughs> एक्सपोजरमुळे काय होऊ शकतं.
मग तिथे गेल्यानंतर अर्थात पुष्कळ संघर्ष केला, लोक येत नव्हते, त्यांचा विश्वास नव्हता, अमुक तमुक अमुक. पण जेव्हा लोक यायला लागली तेव्हा एक फरक आम्हाला लक्षात आला की तिथे असणारे कुष्ठरोगी ते फॅमिलीत राहायचे, त्यांना त्यांनी बाहेर काढलं नव्हतं घराच्या बाहेर. तो एक फरक आम्हाला ते सिव्हिलाइज सोसायटी आणि तिकडच्या हा फरक जाणवला की काही गोष्टी किती चांगल्या आहेत. हे काही असं आहे, रोग हा रोग आहे, त्याच्यात काही अज्ञानात नसेल म्हणा, पण ते त्यांना घराच्या बाहेर काढत नव्हते. त्याला ते हाताबोटं नसतील तर खाऊ घालायचे कोणी नातेवाईक त्यांना. मग आम्ही त्यांना हेमलकशाला ॲडमिट नव्हतो करत, ते उगीच कशाला त्यांच्या मनात जर भीती नाही तर त्यांना असं सेग्रिगेट कशाला करायचं. मग त्याला औषध द्यायचे, थोडे दिवस जखमा असले तर काही दिवस ठेवून घेतलं आणि मग लाँग टर्म ट्रीटमेंट होती त्यावेळेला. डॅप्सोन एकच होतं औषध, DDS. हां हो हो. तर आणि मग तर हा फरक सांगण्यासाठी मुद्दा म्हणजे आपण इथे शहरामध्ये एड्सच्या तरी ही भीती होती, नंतर कुष्ठरोगानंतर HIVच्या पेशंटला लोक हात लावत नव्हते आणि नंतर तुम्ही म्हणता या रोगासाठी पेम्फिगस, तर हे सगळं सिव्हिलाइज सोसायटीमध्ये आपण बघतो. आणि आमच्याकडे जे पेम्फिगसचे थोडेसे लोक आले त्या काळात, आजकाल कमी झाले, पण ते सुद्धा नातेवाईक त्याच्या काळजी घ्यायची त्याची सगळी. तर हा ऑब्व्हियस फरक, कारण दोन्ही ठिकाणी आम्ही राहिल्यामुळे आम्हाला ते यांच्याकडून पुष्कळ शिकण्यासारखं आहे, आदिवासीकडून. <laughs> तर सुरतवाला जे आपण ते काही का निमित्त असेल, दुर्दैव आहे त्यांचा मृत्यू झाला, पण या निमित्ताने एवढं मोठं काम जनजागृती करत, म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे डर्मॅटॉलॉजिस्टच्या आधी त्यांचा अवेअरनेस त्यांच्यामध्ये आला पाहिजे. आणि आता नवीन औषधं निघाले, मला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचं जीवन सुखकर होऊ शकतं. तुम्ही उदाहरणं देऊन दाखवलं इथे. तेव्हा आम्ही गेल्यावरही परत नागपूरला गेल्यावर नागपूरला डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आपण सुद्धा तिथे त्यांच्या अवेअरनेससाठी जर काही करू शकला तर त्या लोकांचं आयुष्य सुखकर होऊ शकेल. आणि या कामाला अर्थातच आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आहे. आणि मला माहिती नाही म्हणजे मला किती बोलायचं, पण नंतर मुलाखत आहे का? तर मग म्हटलं आता उगाच म्हणजे ते बाकीचे सांगून दिलं आपलं नेहमीप्रमाणे, मग यांचा सगळं निरस होईल त्याला. एनिवे, त्या शुभेच्छा व्यक्त करतो. पुढची या.